वडिलांच्या उत्तरकार्याच्या खर्चात काटकसर करत गडमुडशिंगी इथल्या वैभव गोंधळी यांनी समाजसेवेचा वसा पुढे जोपासलाय. उत्तरकार्याचा कार्यक्रम साधेपणानं करत सुमारे आठशे शालेय विद्यार्थ्यांना गोंधळी यांनी वह्या वाटप केलं. गोंधळी यांच्या सामाजिक उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे.
करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथले दैनिक पुण्यनगरीचे प्रतिनिधी वैभव गोंधळी यांचे वडील शिवाजीराव गोंधळी यांचं काही दिवसापूर्वीच निधन झालं होतं. वैभव गोंधळी यांनी उत्तर कार्याला येणाऱ्या खर्चाला फाटा देऊन वैभव गोंधळी यांनी उत्तर कार्याला येणाऱ्या खर्चाला फाटा देऊन गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या. या कार्यक्रमात बोलताना उपसरपंच तानाजी पाटील यांनी वैभव गोंधळी यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं. केंद्रीय प्राथमिक शाळेतील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी अंबादास बडे, राजाराम जाधव, वैभव गोंधळी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला संजय येडेकर, दिलीप गोंधळी, गीतेश डकरे, रवी गोंधळी, संभाजी गोंधळी, प्रदीप माळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.